12 वर्ष काढ, तुझा संसार कर, पण 12 वर्षानंतर मला तुला गुरु करा, तुला शिष्य व्हावंच लागेल, तुला अनुग्रह घ्यावाच लागेल. तेव्हा भरतरी म्हणतो ठीक आहे. आणि त्यांनी दत्तात्रयाला वचन दिल्यानंतर तो विचार करतो, 12 वर्षे, 12 वर्षे तर खूप कमी झाले. आणि त्यानंतर मग हेच तो चिंतन करत असतो, फक्त 12 वर्षे संन्यास. भरतरीच्या मनात दृढ निश्चय उत्पन्न होतो आणि असाच विचार तो करू लागतो. आणि या ठिकाणी आपला 27वा अध्याय पूर्ण झाला आहे. 27वा अध्याय घेऊ. विक्रम व भरतरी यांचे विवाह. श्री गणेशाय नमः. विक्रमाचा विवाह. श्री गणेशाय नमः. अवंती नगरात पुढे काय घडले? भरतरी आणि विक्रम चौकीवर जकात वसुलीचे काम करीत असत आणि भरतरी विक्रमाबरोबर त्यांच्या घरीच जेवायला आणि राहायला असे. त्यांचे नाते भावाचे आहे असे सर्वांना वाटत असे. त्या काळी अवंती येथे शुभ विक्रम नावाचा राजा राज्य करीत होता. राजवाड्यात तो राजा एकदम आपली कन्या सुमेधावती हिला आपल्या जवळच्या सिंहासनावर बसवून प्रधान समून यांच्याशी गोष्टी बोलत होता. राजा म्हणाला, प्रधानजी, राजकन्या सुमेधा उपवर झाली आहे. हिच्याकरिता पराक्रमी देखना तरुण नवरा शोधायला हवा. राजकन्या लज्जित होऊन आपल्या महलात निघून गेली. तेव्हा प्रधान समूह म्हणाला, आपल्या परंपरेप्रमाणे हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्या हत्तीच्या गळ्यात माळ घातली त्याला आपण जावई करून घ्या. प्रजेलाही ही गोष्ट पसंत पडेल. राजालाही ती एक कल्पना पटली. दुसऱ्याच दिवशी दवंडी पिटली गेली. हत्ती ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याला राजाधिकार शुभ विक्रम आपली कन्या सुमेधावती देणार आहे. हो, सर्व नगरी उत्साहित झाली होती. नाना प्रकारे शृंगारलेला प्रचंड गजराज मुख्य मार्गावरून वाजत गाजत निघाला. त्याच्या सोंडेत एक सुंदर पुष्पमाला होती. सर्वजण उत्सुकतेने पाहत होते. कित्येक होतकरू सुंदर सुंदर पराक्रमी तरुण मुद्दाम गजराच्या समोर येत होते. राणी रोषात सुमेधावतीच्या मनात मोठीच खळबळ उडली होती. उत्कंठा व भीती हो. हत्ती कोणाच्या गळ्यात माळ घालेल याचा काय नियम? हत्तीकडे हत्ती अगदी वेशीपर्यंत गेला तरी त्याला कोणी भाग्यवान पुरुष दिसला नाही. तो जकात चौकीजवळ आला तेव्हा मात्र थबकला हत्ती सोंड वर करून जकात चौकीकडे पाहू लागला. मग काय, पाहू लागला. मग काय, हत्तीच्या मागून राजा स्वतः येत होता. त्याने सर्व सेवकांना खाली उतरण्यास सांगितले. हत्ती तसाच उभा होता. भरतरी उतरला व त्याच्या मागून विक्रम उतरला. लगेच हत्ती पुढे सरकला आणि सोंड खाली करून त्याने विक्रमाच्या गळ्यात माळ घातली आणि पुन्हा उंच सोंड उभवून एक चित्कार केला. सर्वत्र जय जयकार झाला. विक्रम तर भ्यावून गेला. भरतरीने त्याला प्रेमाने मिठी मारली. राजा व प्रधान आणि इतर मंत्री विक्रमाभोवती जमा झाले. राजाकडे पाहता पाहता विक्रमाने पटकन खाली वाकून त्याला नमस्कार केला. राजाने त्याला वर उठवले व त्याचे नाव विचारले. तो म्हणाला, विक्रम व माझेच नाव आहे. तर या ठिकाणी पाहिलं तर अवंता नगरात पुढे ना भरतरी नावाचा एक चौकरी जकात वसूल करत होता. त्यानंतर काय झाले, तिथे एक शुभ विक्रम नावाचा राज्य आहे ना, राज्य करीत होता आणि त्याची मुलगी सुमेधा होती. हिला आपल्या त्याला जीवनच्या सिंहासनावर बसून प्रधानमंत्री यांच्या ज्या गोष्टी चालू होत्या. सुमेधा युवपोर झाली होती, म्हणजे ती तरुण झाली होती. मग तिच्यासाठी तरुण नवरा शोधायला हवा असे त्यांचे बोलणे चालू होते. तेव्हा ती सुमेधावा लज्जात होऊन आपल्या महालात निघून गेली. तेव्हा प्रधान सुमंत म्हणाला की आपल्या परंपरेप्रमाणे त्यांची ती परंपरा होती, त्याप्रमाणे ते म्हटले आपण अशा गोष्टी करू. परंपरा अशी होती की हत्तीच्या गळ्यात माळ द्यायची आणि हत्ती कोणाच्या गळ्यात माळ घालेल त्यांना आपल्या जावई करायची, अशी त्यांची प्रथा होती. मग त्या प्रथेत भरतरी आणि विक्रम आपल्या जकातीवर बसले होते. काम करत असताना तिथं हत्ती येतो आणि तिच्या गळ्यात माळ घालतो, विक्रमाच्या गळ्यात माळ घालतो आणि भरतरी त्याला आलिंगन, भरतरी विक्रमाला आलिंगन घालतो आणि विचारतो, आलिंगन घालतो. तेवढ्यात तो राजा म्हणतो, तुझे नाव काय? तो आता म्हणतो, माझे नाव विक्रम आहे. चला, इकडे वाद्याची गरज सुरू होते. विक्रमाचे सर्व सहकारी आनंदित झाले होते. मोठ्या समारंभाने विक्रमाला राजमंडपात नेण्यात आले. तिकडे भरतरी धावतच घरी गेला व त्याने विक्रमाच्या आईला व वृद्ध झालेल्या कमठाला हा सर्व प्रकार सांगितला. आता आपल्याला राजवाड्यात जावे लागणार असे ओळखून त्या बिचाऱ्या कुंभाराने जरा बऱ्यापैकी कपडे घातले. राजाने जेव्हा विक्रमाच्या जातीची चौकशी केली तेव्हा तो कुंभाराकडे राहत होता एवढे कळले. त्याला हे काही उचित वाटेना, अधिक चौकशी करावी म्हणून प्रधानाने कमठाला बोलावणे पाठवले. सभेतले लोक तर कुंभाराच्या पोराने नशीब काढले, हत्तीची माळ भलत्याच्याच गळ्यात पडली, आता राजा काय करतो ते पाहूया, असे अनेक विचार आपापसात बोलून दाखवू लागले. कमठाला बोलवण्याआधी प्रधानाने विक्रमाचे करणे विचारले व विचारून घेतले होते, पण तो खरोखरच कुंभार जातीचा आहे की नाही हे त्याला सांगता आले नाही. कमठ राजमंडपात आला तेव्हा सर्वजण बोलतच होते. त्याला पाहताच मात्र सभेत शांतता पसरली. राजाने विचारले तेव्हा कमठाने सांगितले, महाराज, विक्रम माझाच मुलगा नाही. सत्यवती ही सत्यवर्मा महाराजाची कन्या, मथुरेचा राजकन्या आहे. तिची आई तीच त्याची आई, म्हणजेच विक्रम राजघराण्यातलाच आहे. होय, सत्यवतीला मी मुलगी मानली आहे. कारण असे आहे की सुरोचन गंधर्व सत्यवती यांचा विवाह होण्यास मीच निमित्त झालो आहे, मीच निमित्त झालो. त्यांचे असे झाले महाराज, या सभेत हे सर्व सांगत न बसता असे म्हणून कुंभार क्षणभर थांबला. आत चल, आपण निवांतपणे बोलू. राजाने प्रधानास खुणविले. कमठाने त्या सज्जन कुंभाराने राजाला सर्व कथा स्पष्ट सांगितली. तेव्हा प्रजाजन आत काही संशय घेणार नाही ते समजून राजाला हर्ष झाला. विक्रमालाच जावई करून घ्यायचे आता त्याने जाहीर करून टाकले. कमठासह शुभविक्रम व त्यांचा सुमंत प्रधान मथुराधिपती सत्यवर्मा यांच्याकडे गेले. कमठ पुढे गेला. राजाला एकांतात गाठून व सत्यवतीची खुशाली सांगून त्याने म्हटले, महाराज, विक्रम हा सुरोचन गंधर्वाचा पुत्र खरा, पण त्याला माझ्या घरी वाढवल्यामुळे कुंभार समाजातच अवंतीचे राजे व त्याचे प्रधान आले आहेत. ते मुद्दाम चौकशी करायला आले आहेत, कारण राजा आपली मुलगी त्याला देणार आहे. राजाने कमठाकडून सर्व माहिती विचारून घेतली. तेवढ्यात शुभविक्रम आपल्या वर्दी आली. तेवढ्यात शुभविक्रम आल्याची वर्दी आली. दोन्ही भूपतींनी प्रेमाने व मानाने एकमेकांची भेट घेतली, नजराने स्वीकारले. मग सत्यवती ही आपली मुलगी व विक्रम हाच आपला नातू आणि सुरोचन गंधर्व हाच त्याचा पिता हे सर्व त्याने शुभविक्रमाला सांगितले. त्यावेळी पूर्ण संशय मिटला. राजा अवंतीला परत निघाला. सत्यवर्माही अवंतीला आला. त्या दोघांनी सत्यवतीची भेट घेतली तेव्हा सर्वांना फार आनंद झाला. मथुरा नगरीचे राज्य सत्यवर्माने विक्रमाला दिले. राज्याभिषेक झाला आणि सुमेधावतीचा त्याच्याशी विवाह झाला. भरतरीला विक्रम विसरला नाही. त्याने भरतरीला युवराजपद दिले. मथुरा व अवंती या दोन्ही पुण्यनगरीवर विक्रम राज्य करू लागला. आता या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर राजाला वाटले, अरे कुंभाराच्या मुलाच्या गळ्यात आपल्या हत्तीने माळ घातली, आता यांचा विवाह कसा लावून द्यायचा? तेव्हा त्या राजा काय करतो, ज्या कमट कुंभार असतो त्याला बोलवतो आणि सर्व काय प्रकार असतो तो सांगतो की हा तुझाच मुलगा आहे का, सगळं विचारून घेतो. तेव्हा तो म्हणतो, हा माझा नाही, हा राजघरातीलच मुलगा आहे, हा सत्यवती ही राजाचीच मुलगी आहे. आणि तिथे सर्व न सांगता तो म्हणतो, तेव्हा राजा त्याला खुणवतो आणि ते एखादा सर्व गोष्टी बोलू लागतात. तेव्हा म्हणतो की हा ही एक राजाचीच राजकन्या आहे आणि यांचा विवाहासाठी मी कारणीभूत आहे की गंधर्व नावाचा एक देव शापित होता आणि ते शापित झाल्यानंतर यांचा विवाह इकडे आल्यानंतर मी लावून दिलेला आहे आणि त्यानंतर सत्यवती आणि मी सगळे एकत्र राहत आहे. त्यामुळे ती सगळ्यांना असे वाटते की हा माझाच मुलगा आहे. तेव्हा तो म्हणतो की कुठल्या ज्या राजाची जी मुलगी आहे त्याच्याशी तो राजा सगळी चौकशी करतो आणि त्याला भेटवण्यास बोलवतो आणि त्यांच्याशी भेटून तो सगळं राजा सांगतो की ही माझीच मुलगी आहे आणि हा माझाच नातू आहे. आणि त्यानंतर सगळं ऐकल्यानंतर राजा त्याच्या लग्नाला परवानगी देतो आणि त्यांचे थाटामाटात लग्न लावून देतो आणि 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 विक्रमाला सर्व राज्य देतो. हे राज्य दिल्यानंतर विक्रमही आपल्या बाबाला म्हणजे भरतरीला काही विसरत नाही आणि या ठिकाणी आता भरतरीचा विवाह. त्यानंतर काही दिवसांनी सुमंत प्रधानाला वाटले, विक्रमाचा भाऊ भाऊ की मित्र भरतरी मोठा गुणी तरुण आहे, युवराजपदही त्याला मिळाले आहे, त्याला आपली स्वतःची मुलगी पिंगला द्यावी आणि आपला जावई करून घ्यावा. ही गोष्ट त्याने शुभविक्रम व विक्रम यांच्याजवळ काढली. त्याला त्याआधी पिंगलेची संमती त्यांनी घेतली होती. हा बेत सर्वांना पसंत पडला, पण भरतरीची जात तरी कोणती हा प्रश्न उद्भवला. त्यावेळी भरतरीला प्रधानाने व शुभविक्रमाने सर्व बेत सांगून विचारले, भरतरी आता सांग, तुझे माता पिता कोण? भरतरी म्हणाला, मला जयसिंग व रेणुका यांचा भाड दाम्पत्य लहानाचे मोठे केले, पण माझा जन्म गुहेमध्ये भरतरी पात्रात झाला आहे. मी कोणत्याही स्त्रीचा पुत्र नाही. माझा पिता मात्र सूर्य अर्थात मित्र वरुणच आहे. त्याने त्याचे बोलणे ऐकून प्रधान चकित झाला. त्याचा काही विश्वास बसेना. हा आपली जात माहीत नसल्यामुळे काहीतरी सांगतो असेच त्याला वाटले. भरतरी पुढे म्हणाला, अगदी बालपणी मला हरणीने वाढविले. मला पशुपक्ष्यांची भाषा येते. जयसिंग व रेणुका यांचा वाटेत चोरांनी घात केला. त्यानंतर वंजारी व्यापाऱ्याबरोबर मी राहिलो. विक्रम मला घेऊन आला व मला भाऊ मानू लागला. आपली जन्मकथा खरी आहे हे सिद्ध करून दाखवण्यासाठी भरतरी प्रसादाच्या अंगणात उभा राहिला. त्याने आव्हान केले, हे मित्रा, हे मित्रा वरुणा, मी खरोखरच आपल्या वीर्यापासून जन्मलेला असेल तर सुमंत प्रधानाला दर्शन देऊन खरे काय ते सांगा. तो हात जोडून डोळे मिटून ध्यान करीत उभाच राहिला. सूर्याला आपल्या पुत्राची हाक ऐकू आली. तो अंतराळापर्यंत खाली उतरला. त्याने सौम्य रूपाने प्रधानाला दर्शन दिले. तो दिसू लागला. सुखदायक वारे वाहू लागले. प्रधानाच्या अंगावर रोमांच उभा राहिला. त्याला सूर्याचे प्रत्यक्ष मनुष्य रूपात दर्शन घडले होते. सुमंता गंभीर मधुर शब्दात सूर्य बोलू लागला, भरतरी हा दुर्मिळ नारायण ऋषीच आहे. <clears throat> त्याचा देह मीच माझ्या अंशापासून उत्पन्न केला आहे. या बाबतीत शंका घेऊ नकोस. प्रधान धीराचा माणूस होता. तो वंदन करून म्हणाला, मी माझी कन्या पिंगला तुमच्या पुत्राला देत आहेत. लग्न सोहळ्याला स्वतः येऊन कन्यादान स्वीकारले तर लोकांच्या कुशंका उरणार नाहीत. छे समंता, पृथ्वीवर मी आलो तर माझी दाहकता कोणाला सहन होणार नाही. सुरोचन गंधर्वाला लग्नासाठी पाठवीन. विवाह होताना देवाकडून पुष्पवृष्टी करवीन. त्यामुळे सर्वांची शंका मिटेल. प्रधानाने समाधान करून सूर्य अंतर्धान पावला. पिंगलेचा विवाह सोहळा मोठ्या थाटात झाला. सुरोचन गंधर्व सीमंत पूजनापासूनच आला. सोहळा 5 दिवस चालला होता. मंगलाष्टके म्हणता आकाशातून पुष्पवृष्टी झाली. गंधर्व सत्यवतीला भेटला तेव्हा तिचा आनंद काय वर्णावा. भरतरी व विक्रम हे दिव्य देहधारी महात्मे आहेत. त्यांचा प्रत्यय येऊन मथुरा व अवंती राज्यातील सर्व प्रजाजनांना आनंदाचे <clears throat> उधाण आले. गंधर्व सुरोचन अवंती नगरीत चांगला महिनाभर राहून मग स्वस्थानी गेला. भरतरीला पिंगलेशिवाय चैन पडत नसे. तोही क्षणभर दृष्टीआड झाला तरी ती बेचैन होत असे. राजकारभार करायच्या आधी भरतरी पिंगलेच्या सुंदर मुखाचे अवलोकन करी. त्याची प्रीती ही एक अलौकिक गोष्ट होती. पण भरतरीच्या औत्तरकार्याला या मायेमोहानेच मोठा व्यत्यय येत होता. सूर्यदेव याच गोष्टीचा विचार करू लागला. भरतरी एकदा अरण्यात शिकारीसाठी गेला असता त्याला पाहून सूर्य मनाशी म्हणू लागला, माझा एक पुत्र अगस्ती आणि दुसरा भरतरी. अगस्ती कुठे आणि हा कुठे? त्यांनी साधना केली, तत्परतेने स्वतःचे खरे हित करून घेतले. पण हा भरतरी मात्र विलासात गुंतला आहे, कर्तव्य विसरला आहे. त्याने आपले कल्याण करून घ्यावे यासाठी काय उपाय करावा? सूर्याने दत्तात्रेयाची भेट घेण्यास ठरविले. तो सौम्य रूप धारण करून पृथ्वीवर उतरला आणि दत्तात्रेयांना त्याने आपली चिंता सांगितली. दत्तात्रेय म्हणाले, मित्रा, तू चिंता करू नको, मी पाहत आहेच. योग्य वेळ येताच त्या भरतरीला त्याच्या कल्याणाचाच काय, जगाचे कल्याण करण्याचाही मार्ग दाखवीन. त्याची कीर्ती उदंड होईल, अक्षय होईल, भविष्याप्रमाणे सर्व घडून येईल. पण स्मरण करून दिलेस हे फार चांगले. तुला पण मुलाची काळजी वाटते हे उत्तम आहे. सूर्य निश्चिंत झाला. पृथ्वीवरील सौम्यरूप अंतर्धान पावले. दत्तात्रेय सूक्ष्म दृष्टीने पाहू लागले. अरण्यात भरतरी व त्याचे सैन्य उन्हातान्हात हिंडत तहानेने फारच व्याकुळ झाले होते. भरतरी पाण्याचा शोध घेत होता, पण व्यर्थ. सैनिकांना त्राणच उरले नव्हते. दत्तात्रेयांनी एक मायावी सरोवर त्यांच्यापासून जवळच निर्माण केले. ते पाहता भरतरी धावत काठाजवळ गेला. तो पाणी पिणार इतक्यात दत्तांनी ओरडून त्यांना थांबविले. थांब, तू पाण्यात शिरू नकोस. तू कोण? तुझे नाव काय? तुझे आईबाप कोण? तुझे गुरु कोण? मी गुरु केला नाही. मी भरतरी, सूर्यपुत्र.
गुरु केला नाहीस. मग पाणी नको, तू अपवित्र आहेस. प्यालं तर सरोवर आटेल, मी तुझी भस्म करून टाकेल. हे तुझे सैन्य पाण्याशिवाय तडफडून मरेल. महाराज, दया करा, असे निष्ठुर होऊ नका. मला तुम्हीच अनुग्रह द्या. वा रे वा, माझा अनुग्रह काय वाटेवर पडलाय? शंकर व ब्रह्मदेव सुद्धा माझ्या अनुग्रहासाठी वाट पाहतात. म्हणणे तुम्हीच अनुग्रह द्या. स्वामी, असे असेल तर तुम्हीच मजेवर दया करा. मला तहानेने मारू नका. कृपा करून पाणी द्या, पाणी पिऊ द्या. 12 वर्षे तप कर, मग देईन. दत्तांनी बजावले. 12 वर्षे? अहो, माझं तर आत्ताच प्राण जात आहे. मग भरतरी, तू आत्ता असं संकल्पना सोड की 12 वर्षे तप करीन व मग अनुग्रह घेईन, मग संसारात पुन्हा लक्ष घालणार नाही. स्वामी, असे कसे होईल? मला अजून पुत्र झाला नाही. संसाराची कर्तव्य अजून केलेली नाहीत. ऋणातून पितृ ऋणांतून मोकळा झालो तरच मी संन्यास घेणार ना. स्वामी, मला फार तहान लागली आहे. मी 12 वर्ष फक्त संसार करीन. गया श्रद्धा, पुत्रप्राप्ती व त्यांचा विवाह एवढी कार्य झाली पाहिजेत. दत्तांनी त्याला म्हटले, बरे ना. मग दत्तांनी मग त्याला त्याला म्हटले, बरे तर तसा संकल्पना माझ्या समोर कर. भरतरीने त्यांना नमस्कार केला व संकल्प केला. मग त्याला जवळ बोलून दत्तांनी त्याला गुरुमंत्र कानात सांगितला. पिण्यासाठी पाणी दिले. मस्तकावर वरदहस्त ठेवला. आपण अत्री पुत्र दत्त आहोत असे सांगितले आणि लगेच सरोवरासकट स्वतः गुप्त झाले. अरे, ही काय माया आहे? भरतरी चकित झाला. स्वामी, स्वामी, धावा, माझे सैन्य तहानेने फारच व्याकुळ झाले आहे हो, असा धाव त्याने सुरू केला. तेव्हा दत्तांनी भगवती नदीचे उदक व कामधेनूपासून अन्न अशी व्यवस्था करून सर्व सैन्याचे प्राण वाचवले. सर्व तृप्त झाले. राजा भरतरी नगरात परत गेला. दत्त अंतर्धान पावले. 12 वर्षे, फक्त 12 वर्षे, त्यानंतर संन्यास. भरतरीच्या मनात दृढ निश्चय उत्पन्न झाला होता. फलश्रुती, त्याच्या पाटणाने हरवलेली वस्तू व नष्ट झालेला अधिकार पुन्हा मिळतील. श्री नवनाथ कथासार अध्याय 37वा पूर्ण. तर या ठिकाणी बघितलं असेल तर सूर्य भरतरीच लग्न होतं आणि भरतरी संसारात गुंततो. तेव्हा सूर्य म्हणतो, माझा एक पुत्र कसा ना एक पुत्र कसा. एका पुत्राने स्वतःचे कल्याण करून घेतले आहे, दुसऱ्या पुत्र संसारात रमलेला आहे. तेव्हा सूर्याला त्याची काळजी वाटते. तेव्हा ते दत्तात्रयाला भेटतात आणि सांगतात की तुम्ही याच्यातून काहीतरी मार्ग काढा की आता ज्याचा म्हणजे भरतरीचा जन्म कशासाठी झालेला आहे हे भरतरीला अजून काही ठाऊक नाही. म्हणून त्यांनी दत्तात्रयाची भेट घेतली आणि सर्व काही सांगितले. तेव्हा दत्तगुरु म्हटले की तू माझ्या कानावर घातले ते बरे केले. आता काही वेळ जाऊ दे, काही वेळ आल्यानंतर त्याला सर्व वेदविद्या मी देतो आणि सर्व काही त्याच्याकडून करून घेतो. तेव्हा एका ठिकाणी भरतरी आणि त्याचे सैन्य गेलेले असतात आणि त्यांना खूप तहान लागते. त्यावेळेस दत्तात्रय त्यांना पाणी पिण्यासाठी अडवतात. तेव्हा भरतरी म्हणतो, आम्हाला पाणी पिण्यासाठी अडवू दे, पाणी पिऊ द्या. तेव्हा दत्तात्रय म्हणतात की तुला पाणी प्यायचा अधिकार नाही, तू कोणालाही गुरु केलेला नाही. तेव्हा तो म्हणतो की तुम्हीच माझे गुरु व्हा, पण मला पाणी पिऊ द्या. तेव्हा म्हणतो की ब्रह्मा विष्णू हे पण माझे गुरु होण्यासाठी वाट पाहतात आणि तू काय अनुग्रह द्या, स्वामी असेल तर माझ्यावर दया करा, असे म्हणून त्याने त्याच्याकडे अनुग्रह मागितला. मग ते म्हटलं की ठीक आहे, तेव्हा 12 वर्षे तप कर मग अनुग्रह देईल, असे दत्तात्रय म्हणत होते. मग भरतरी तो संकल्पना, मग भरतरी म्हटला 12 वर्षे आताच माझे तर आणि कुठं व्याकुळ झाले आणि 12 वर्ष कसं तप करणार. तेव्हा दत्तात्रय त्याच्याकडून संकल्पना सोडून घेतात की ठीक आहे, आत्ता तुला पाणी देतो पण तुला अनुग्रह हा घ्यावाच लागेल. तेव्हा ते म्हणतात की ठीक आहे, अजून संसारात तू 12 वर्ष काढ, तुझा संसार कर, पण 12 वर्षानंतर मला तुला गुरु करा, तुला शिष्य व्हावाच लागेल, तुला अनुग्रह घ्यावाच लागेल. तेव्हा भरतरी म्हणतो ठीक आहे. आणि त्यांनी दत्तात्रयाला वचन दिल्यानंतर तो विचार करतो, 12 वर्षे, 12 वर्षे तर खूप कमी झाले. आणि त्यानंतर मग हेच तो चिंतन करत असतो. फक्त 12 वर्षे संन्यास भरतरीच्या मनात दृढ निश्चय उत्पन्न होतो आणि असाच विचार तो करू लागतो. आणि या ठिकाणी आपला 27वा अध्याय पूर्ण झाला आहे.